आता फोटो सेशन चालू आहे आणि त्याचं कारण पण आहे यू कॅन्ट फील वॉट वी आर फील येस त्यांच्या हातातून काढतायत आई ते खातायत आराध्य एवढा छोटा चिनुकला वीस रुपये हा वीस रुपये वाटा, वाटा। एन्जॉय वा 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 हे महिला मंडळाने खूप मेहनत केली आहे सगळं आता आल्यावर अवतार बघा काय झालं आहे ते उन्हात फिरून फिरून आत्ताच आपण कपडे धुवून आलो आणि आता जेवणाची सुरुवात केली आपण भात पाणी ओतू गेलो ओतू गेलो ओतू गेलो तर जेवणाला आहे इथे चुलीवर भात बनतोय इथे मेत्रे वहीन स्पेशलिस्ट वरण आणि काय बनवत आहो तुम्ही सुकर म्हणजे काय लावत आहे आणि गायकर वहिनी वाटाण्याची भाजी बनवली ह्यांनी हळूहळू वहिनी आत्ताच पीठ मळून झालं आहे त्यांचं चपात्या करायचे आणि ह्यांचं आपलं कापून चिरून द्यायची कामं की सगळ्यांचा आराम चालू आहे ट्रेनमधनं दमलेत चला बाकी जेवणाची तयारी करूया डाळ झाली ना डाळ झाली बनून आपली ठीक आहे भाजी थोडं सुकू सुकू आणि भाजी चपात्या बनवायचं काम चालू आहे सुलेवर भात डाळ वाटाण्याची भाजी चपात्या आणि काय चटणी बनवता बहिणी कैरीची आता कैरीची चटणी बनवायची आणि आपला तर दुपारचं जेवणाचा मेनू वाटाण्याची भाजी डाळ आणि खोबऱ्याची चटणी चपाती सॉरी कैरीची चटणी आणि चपाती आणि कैरीची चटणी मस्त टेस्ट करूया आता आपण सगळे जेवायला दुपारची बघा दुपारची पंगत बसले सगळे अजून अर्धी बाकी आहेत अर्धी दुसरी पंगत बसायला नंतर पहिली पहिली जाणार आहोत हा ना आ, ख्याल चार आन। आन। ख्याल आता आम्ही सगळे मैदाना संध्याकाळी खेळायला जाणार आहे सगळेच छोटे मोठ्या सगळे साडेचार वाजता त्याची अनाउन्समेंट केली आता ओमकारने तर चला जेवण घेऊया आणि आज दुपारचं जेवण झालं एवढे खेळत होतो आम्ही आता दुसरी पंगत बसली आपली महिला मंडळांची पंगत आर्या पण उठली आहे जेवायला आरे काय बनली जेवायला आणि महिला मंडळाने खूप मेहनत केली आहे सगळं जेवण बनवायला अरे चटणी कोणी बनवली आहे कैरीची <laughs> एकमेकांनी वर बोटा दाखवत आहेत दाखवू नका चांगली झाली आहे एक नंबर झाली होती म्हणून आईली बनवली आहे का कैरीची चटणी रेसिपी बनायची हरवळ्या वहिनीची ओके सगळ्यांनी मिळून मिसळून चांगलीच जेवण बनवलं भारी एक नंबर आणि चपात्या बनवत कोण बसला जागोष्ट आणि अक्षता आणि दुपारी आम्ही जेवून मस्त म्हणजे एकदम मस्तच झोपलो सगळे आणि आता साडेपाच वाजता उठले सगळे जेवण ज खूप झालं मस्त आणि जेवण झोपल्यानंतर आता उठून आता पुन्हा एकदा चाललो आहे म्हणजे आपले सासरे आता सगळ्यांना स गावचा राऊंडअप मारायला आहेत ते गाव फिरवत आहेत आता कुठे झालो आहे कुठे आपण हे पूर्ण झालं ते का पुढचं धरणाची कडतं का धरण तिकडे लोकांना चला असा एक मस्त पण एकदा फेरफटका सुरू करूया आपल्या जांभोडे गावचा आणि नजारे बघा नजारे हा जो समोर डोंगर दिसतोय ना ह्याच्या आहे कोल्हापूर ना ह्याच्याच पलीकडे कोल्हापूर आहे आणि धबधबा पण आहे तिथे आणि वर धबधबा पण आहे ना धबधबा वॉटरफॉल पण आहे म्हणजे मस्त पावसाळ्यात ना पावसाळ्यात आपल्याला हा तेव्हा मला ओमकार आणणार आहे इकडे आणणार आहे आणि आम्ही पावसाळ्यात येणार आहे परत परत येणार पहिला पाऊस पडला की येणार मासे खायला पहिला पाऊस पडल्यावर चालू आहे का मोठे मोठे मासे असंच रान झाळलंय का बघा असं रान चाललंय भात तशी शेती करायची आधी रान झाळलंय हा दिसतात कैऱ्या आता सगळ्यांचा कैऱ्या काढण्याचा प्रोग्राम चालू झालाय हा बघा आणि हे बघा या कैरी आर्यने ना आतरवणे काढून दिली आर्यकडे हे पप्पा व्हिडिओ काढा व्हिडिओ बोलते कैऱ्या काढताय बघा कैरी आंबवेत वा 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 काय झालं बोल बोल काय झालं पप्पा आता काय झालं टनकर डावा झाला काय होय पप्पाच्या डोळे चला बारकी नको चला तुम्ही मस्त कैर्या काढले अरे कैरा दाखव हे बघा कायऱ्या काढल्या अजून तिकडे पण आहेत पुढे काढलं तर फिलिम काकांनी पण आम्ही कॅरी करतो कॅरी कॅरी करवंदच करवंद वा भाई वा हे बघा हा वीस रुपये वीस रुपये वीस रुपये हा वीस रुपये वाटा एन्जॉय करा आणि केवढी करवंद लागले तो बघा ना पूर्ण लाल लाल भडक करवंद वा आणि आराध्याला मस्त आंबा भेटलाय का आंबा आराध्या दाखव आराध्या एवढा छोटा आहे चिनूकला गोड आहे का खाल्लास का आराध्या आम्हाला पण द्या आंबा करून आपण हडळे काका हे बघा हे बाबा ठेव ना

मेत्रे आणि हडवळे यांची किती मेहनत चालली आहे करवंद काढायला एकदम आतमध्ये घुसले ते बघा हो आणि एवढी खालीच करवंद बघा एकदम जमनी करवंद आता बघा उजुवाला आणि हडवळे वहिनी ह्या करवंदा काढतायत त्याच्याच बरोबर बाबर वहिनी त्यांच्या बाबांना घेऊन करवंदा काढतायत त्यांना स्वतःला काही येत नाही असं दिसतंय तर त्यांच्या हातातून काढतायत आईथं खातायत आणि या गायकर वहिनी गायकर वाहिनींची तर सकाळपासून मजा चाललेली आहे करवंदा खाण्याची काढत तर नाहीत काय नुसतं आपलं आईथं खातायत ही बच्चू कंपनी करवंदा काढण्यात मशूल आहेत आणि हा एक पिकनिकचा एक अविस्मरणीय क्षण आणि हा पाप्या आमचा किंग किंगमेकर हाडवळे कुठे आणि हाडवळे साहेब करवंदा काढतायत छोटी छोटी ना आज नुसती डोंगरची महिन्यावरच आहे हो चला आता इथली संपली तर पुढची खायची चला आपली पूर्ण बालाची गँग एन्जॉय करते हो ठसाळ्यांची उणीव पूर्णपणे भासते पूर्ण गँग एन्जॉय करते पण एक ठसाळे फॅमिलीची उणीव सगळ्यांना भासते जी असती तर अजून जरा मजा धमाल केली असती हा चला आज नाही तर पुढच्या वेळेला मे बी नक्की हंड्रेड पर्सेंट आता त्या असताना परत एकदा डबल एन्जॉयमेंट करू ठीक आहे मिस करतो खूप आणि हे बघा आता सूर्यास्त जवळ आलाय आता सनसेट जवळ आलाय सब भारी दिसतोय बघा आणि सोनेरी कलर फोटो काढला एक नंबर बघा म्हशी राखतोय आमचा ओमकार अ ओमकार म्हशी राखतोय का हा म्हशी राखतोय अशा मस्त मोक मोकळा राहणार आम्ही फिरतोय ही बघा पाण्याची टाकी जांभवड्याची पाण्याची टाकी समोर मस्त असा सनसेट चालू आहे आणि आमचा जांभवड्याचा फेरफटका चालू आहे बघा किती भारी दिसतंय हो oh, डोंगरापेक्षा सूर्य मोठा वाटतो एवढा भारी जरा एक नंबर यु कॅन्ट फील वॉट वी आर फील येस येस आम्ही जे प्रत्यक्ष डोळ्याने जे बघतोय ना ते अप्रतिम आहे अविस्मरणीय खरोखर अप्रतिम म्हणजे मुंबईत नाही ना आपल्याला बघायला मिळते सनसेट एक तर समुद्रकिनारी किंवा असा ओपन मध्ये डोंगराच्या आडून पूर्ण आत्ता दहा मिनटापूर्वी सूर्य पूर्ण वरती होतं आणि आत्ता पूर्ण खाली गेलं दहा मिनटात आम्ही तिथून इथे येईपर्यंत आणि कम्प्लीट सूर्यास्त झालं आहे फक्त सोनेरी किरणं दिसत वरची आणि आर्य बिझी आहे फोटो काढण्यात फोटोशूट चालू आहे फोटोशूट फोटो आर्याचा आणि आराध्याचा आणि हे नजारे बघा इकडे मस्त डोंगर आहे सगळीकडे जांभवड्याच्या चारी बाजूला काय तर डोंगर आणि तो जो समोरचा डोंगर दिसतोय त्याच्या पलीकडे गड गड कोणता गड आहे सोनगड सोनगड हा बघा तो ज्या डोंगरावर हो आहे ना तो सोनगड आहे दिसतोय का थांबा एक मिनटा हा का झालं पाहिजे तो जाऊ शकतो आता शनिवारी जाऊया आणि लांब खूप लांब आहे कशाने जायचं पण आणि हा समोर तुम्हाला दिसतो पोलच्या मधून तो आहे सोनगड ह्याच्यावर तोफा वगैरे म्हणजे महाराजांचा गड आहे आणि ह्याच्यावर तोफा वगैरे सर्व बघायला मिळणार आहेत जर झालं शक्य तर आम्ही शनिवारी ह्या गडावर जाऊ नक्की जाऊ आणि ह्या साईडला पण डोंगर रांगा पूर्णपणे सगळेकडे डोंगर रांग आहेत आणि हे आमचे आता तुम्हाला माहितीच आहेत हे आता आम्हाला मस्तपैकी सोनगड त्या दिवशी फिरवणार आहेत बघू आता कसं जायचं ठरवतो पण जाऊ नक्की सोनगडावर सर्व महिला मंडळ उभे इकडे फोटो फोटो सेशन चालू आहे आणि त्याचं कारण पण आहे त्याचं कारण आहे या आपल्या जागोष्ट वहिनीने यांचा बड्डे आज वाढदिवस आणि त्यासाठी आता आपल्याला केक कटिंगचा कार्यक्रम आहे आणि त्यासाठी आता सगळ्या तयार झालेत कोणीतरी घ्या भरू दिला हॅपी बर्थडे टू यू आता दिला आता झालं आपलं बर्थडे सेलिब्रेशन एक पण काउन झालंय पण अजून आप एक प्रोग्राम बाकी आहे आता आपल्या म्हणजे बालाजी परिवाराकडनं एक प्रोग्राम आहे बाबा इकडे आणि आता जागोष्ठी वहिनी आमच्या सासूबाईंची ओटी भरत आहेत <laughs> <था। था>। <laughs>